नमस्कार मित्रांनो, मी Umeshyadav JU. पावसाळा सुरू होऊन 2 महिने होऊन गेलेले आहेत. आपल्या शेतकरी बांधवांनी शेतात, शेतबांधावर, घराच्या परसदारी, आजूबाजूला विविध भाज्यांची अळी घातलेली आहेत, लागवड केलेली आहे. त्यात दोडके, पडवळ, कारली, वांगी, भेंडी, घेवडा, दुधी भोपळा, लाल भोपळा, तांबाटे, गवार, मुळा, लाल माठ अशा विविध पालेभाज्या, तसेच सुरण, करांदे, काटेकणका, चिना यासारख्या कंदभाज्या, तसेच काकडी, चिवूड यांसारख्या फळांची देखील लागवड केलेली आहे. मित्रांनो, शेतकरी श्री दीपक चंद्रकांत राणे आणि परिवार यांनी आपल्या घराशेजारी पडवळ या भाजीचे अळे घातलेले आहे. त्याला पडवळेही धरलेले आहेत. चला तर पाहूया पडवळ या भाजीचे अळे आणि त्याला धरलेली पडवळे. मित्रांनो, हे पहा, पडवळ वेलीवर सफेद सफेद फुलं आलेली आहेत. या वाड्याच्या पत्र्यावरती देखील पडवळाची वेल गेलेली आहे. भरपूर फुलं आलेली आहेत.
ही पहा, लहान मोठी पडवळं धरलेली आहेत.
मारला की दिला. हा? म्हणजे किचन देता रे काय ना आमचा देता पावळे का?
मित्रांनो, इथे माकडांचा उपद्रव असल्यामुळे अशा प्रकारे सुरक्षा म्हणून साडी बांधलेली आहे.
काय की बरं वाटला नाही की तू किती होती
बघा, लांबलचक पडवळ आहेत.
होय का पडला तर कडे जाऊचं म्हणून मोबाईल. आता येतंय म्हटलं तर
मित्रांनो,
गणपतीचा येत ना परत होय.
हे पहा, हे आहे पडवळ वेलीचं हळं. इथे पडवळाची बिया रुजत घातल्या होत्या मे महिन्यामध्ये. या पडवळाच्या वेल्याला पावसाच्या आधी पाणी घालून वाढवलेलं होतं आणि अशा प्रकारे त्याला
आता थोडं झालं.
लवकरच पडवळं धरलेली होती. हे पहा, हे इथे एक छोटंसं आहे बघा.
अर्धे दोन
पहा इथे, हे पहा, जे आकाराचं पडवळ आहे, J for JU. हा हा हा. हे पहा, इथे दोन पडवळ आहेत. अशा प्रकारे या मांडवावरती पडवळाची वेल पसरलेली आहे. बघा,
म्हणजे कधी लई बोललो
याआधी देखील पडवळ धरलेली होती काही, ती या घरमालकाने
सांगतोय
काढून त्याची भाजी करून खाल्लेली आहे.
एवढं
मित्रांनो, हे जे पडवळ दिसतंय तुम्हाला, हे पहा, हे आधी धरलेलं पडवळ आहे आणि ते पुढच्या वर्षाच्या लागवडीसाठी हे बियाणं म्हणून हे पडवळ ठेवलेलं आहे. बघा, असं लांबलचक आहे, सरळ पडवळ. तर पुढच्या वर्षी याचे बिया रुजत घालून पुन्हा आपण पडवळाची लागवड करू शकतो.
बघा, हे त्यात अळं आहे बघा. या अळ्यामध्ये राख मारलेली आहे अळ्यावरती बघा. मित्रांनो, माझा हा पडवळचा व्हिडिओ आपणास नक्कीच आवडेल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.